श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रियांका. आज मी तुम्हाला सांगणार आहे माझा अनुभव. तर पहिल्यांदा खूप जणांना प्रश्न पडतो की हे सर्व केल्याने स्वामींची कृपा होईल का, किंवा मला स्वामी प्रचिती देतील का, हे सगळं केल्याने मला सगळं मिळेल का? तर स्वामींची कृपा झाली हे कसं कळणार तुम्हाला? तर तुम्हाला हे कळायला पाहिजे, जेव्हा तुमच्या मनात स्वामी सारामृत म्हणजे स्वामी चरित्र सारामृत करायची इच्छा आली आहे, ते समजायचं की आपल्यावर स्वामींची कृपा झालेली आहे. त्यामुळे एवढे प्रश्न तुमच्या मनात येऊन देऊ नका, कारण की स्वामीची कृपा ही पहिली आधी तुमच्या मनात यावी लागते. म्हणजे स्वामी सारामृत करणे हेच तुम्हाला स्वामींनी प्रचिती दिलेली असते, बरोबर ना? दुसरी गोष्ट, जे पण कराल ते मनापासून करा, मनापासून वाचा, नियम अटी पाळा. हे केले तर स्वामी तुम्हाला प्रचिती तर देणारच. तर मंडळी, पारायण कसे करावे? पारायणामध्ये संकल्प, वेळ आणि जागा, पूजा, मंत्र जप, पठण, नियम किंवा प्रकार हे खूप सारे आहेत. संकल्प, आता संकल्पामध्ये सर्वप्रथम तुम्हाला किती दिवसाचे पारायण करायचे आहे, म्हणजेच 1, 3, 5, 7 दिवस हे ठरवून संकल्प घ्यावा. संकल्प करताना आपल्या मनातील इच्छा उजव्या हातात मध्ये फूल, तांदूळ, हळदी कुंकू घालून आपली इच्छा बोलून दाखवावी. मी हे का करते, कशा प्रकारे करणार आहे, हे संकल्प करून हातात मध्ये पाणी सोडून ते ताटामध्ये सोडावे, असा संकल्प करावा. वेळ आणि जागा, पारायणासाठी रोज एकाच वेळी एकाच ठिकाणी बसून वाचन करावे. पूजा, वाचन सुरू करण्यापूर्वी श्री दत्त महाराजांचा किंवा स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असली त्याची पूजा मांडणी करावी. मंत्र जप करा. पूजा आधी जो पण मंत्र तुम्ही म्हणजे कुलदेवताचा म्हणजे कुलदेवीचा, कुलदेवतांचा, श्री गणेशांचा म्हणजेच ओम गण गणपते नमः आणि श्री स्वामी समर्थ 108 माळी तुम्ही करू शकता. पठण करायला माळी जप केल्यानंतर पठण करू शकता, म्हणजे पठण स्टार्ट करू शकता, सारामृत वाचायला सुरुवात करू शकता. त्याच्यामध्ये नियम काय पाळावे? पारायण करताना तुम्ही पहिली आंघोळ, सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे स्वच्छ कपडे घालून पारायणाला सुरुवात करू शकता. आणि 7 दिवस जे पण तुम्ही पारायण करणार आहे ते ब्रह्मचार्यामध्येच करावे लागणार आहे. म्हणजेच की मी असं केलं होतं की मी 7 दिवस 8 दिवस मी खाली जमिनीवरच झोपत होते, म्हणजे चादर हातरून झोपत होते. आणि ब्रह्मचर्य पाळावं लागणार आहे, मांसाहार खायचं नाही तर, आणि बाहेरचं खाणे पण टाळायचं आहे आपल्याला. हे नियम तर अटी तुम्हाला पाळावेच लागणार आहेत.
आणि प्रकारमध्ये तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं एका दिवसात किती तुम्ही पारायण करणार, म्हणजे 7 दिवसात किंवा 3 दिवसात पारायण करू शकता. नंतर तुम्ही सगळे पारायण झाल्यानंतर उद्यापनाची तयारी करता, तर तुम्ही नैवेद्याचा तुम्हाला प्रश्न पडतो. तर नैवेद्यामध्ये ठरलेल्या दिवशी श्री स्वामी समर्थांचा नैवेद्य दाखवून उद्यापन करावे. नैवेद्यामध्ये स्वामींच्या आवडीचा पदार्थ म्हणजे पुरणपोळी असेल किंवा त्यांना साधं पण जेवण, डाळ भात, घेवड्याची भाजी त्यांना आवडते, कांदा भजी आवडते, तर ते केलं तरी तुम्ही तर शक्य असल्यास सिंपल जेवण पण चालेल, पुरणपोळी पण चालेल. तर उद्यापन दिवशी ब्राह्मण किंवा 5 लहान मुले किंवा कन्या जेवण घालू शकता, दानधर्म करू शकता, गाईला नैवेद्य घालू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे मी उद्यापन केले होते. म्हणजे शक्य असलेले या सगळ्या गोष्टी मी केल्या होत्या. तर शेवटी मी तुम्हाला माझा अनुभव सांगते आहे. माझ्या मनात खूप दिवसामध्ये चालू होतं की पारायण करण्याची खूप इच्छा होती. तो दिवस माझ्या जवळ आला. पण सकाळी उठून घर स्वच्छ केले, उंबरठ्याची पूजन केले, देवघराची पूजा केली आणि आता पारायणाला बसण्याची वेळ जवळजवळ 2 तास राहिले होते. कारण माझी इच्छा होती की मी सकाळीच पारायण करणार, पण त्याच्या आधी अशी घटना घडली, म्हणजे स्वामींनी माझी परीक्षाच घेतली की मी आता कशा प्रकारे करू, काय करू, कसं करू. तर माझ्या सासूबाई पाय घसरून घराच्या गॅलरीमध्ये पडल्या आणि त्यांना हड्डीला मार लागला. माझ्या डोक्यात खूप काही प्रश्न चालू होते, आता मी कशा प्रकारे करू, काय करू, घरामध्ये असं झालेलं आहे, माझी इच्छा तर खूप आहे, मी तयारी पण सुद्धा केली आहे, आता माझं कसं होणार, खूप सारे प्रश्न माझ्या डोक्यात होते. नंतर मी काय केलं, आता मी घाबरले होते तर मी मिस्टरांना बोलवून घेतलं. मिस्टर माझ्या ऑफिसला निघून गेले होते, त्यांना रिटर्न बोलवलं आणि आम्ही त्यांना दवाखान्यात घेऊन गेलो. दवाखान्यात घेऊन गेल्यावर एक्सरा वगैरे काढला. एक्सरामध्ये एकदम असं म्हणजे मेजर काही आलं नव्हतं, फक्त थोडा मुक्का मार लागला होता. तिथेच मी रडायला लागले. रडणं पण असं होतं की मी सासूबाईंसाठी रडत होते का मी माझी इच्छा पूर्ण करणार होणार नाही याच्यासाठी मी रडत होते, मला काहीच समजत नव्हते. पण अशी घटना घडली, त्यामध्ये मी रडता रडता माझ्या फॅमिलीने मला बघितलं आणि मला सांगितलं काय झालं. तर मी म्हटलं आता मी कॅन्सल करते, तर मला हे सगळं काही करता येणार नाही. पण नाही, त्या मिस्टर आणि ज्या सासूबाई आहेत मला बोलले की तू काळजी करू नकोस, तू हे करूनच सुरुवात कर, आज कॅन्सल करू नकोस किंवा हे कॅन्सल करू नकोस, सुरुवात कर. तर मला एक वेळ असं मनात आलं की हे सगळं स्वामी तर बोलत नाही आहेत की तू तुझी इच्छा आहे मोडू नको, तू पूर्ण कर.
तर असं काही पूर्ण केलं मी मनात, त्यांनी मला सपोर्ट केला की असू दे. आणि डॉक्टरांनी 7-8 दिवस बेड रेस्ट बोललं होतं, त्यामध्ये पण मी हे सगळं केलं. घर आवरून स्वच्छ करून दोघालाही, म्हणजे घरातली कामं करताना दोघांनी जर केली तर ती कामं पटापट होतात. पण असे अनुभव आले मला की 8 दिवस त्यांना मला हेल्प करता येणार नव्हतं, बेड रेस्ट सांगितली होती. त्यामुळे हे सगळं मी करून, सगळं पारायण पुस्तक वाचून मी सगळी ह्या गोष्टी करत होती. तर मला फॅमिलीने खूप सपोर्ट केला. स्वामींची इच्छा पण होती मी पारायणाला सुरुवात करावी. तर अशा परिस्थितीला पण मी मात करून पुढे गेली आणि तर अशा परिस्थितीतून पण मी पारायण व्यवस्थित केले, नियम पाळले आणि अटी पाळल्या. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी 7 आणि 8व्या दिवशी काय किंवा उद्यापनच्या दिवशी माझ्याबरोबर अजून स्वामींनी परीक्षा घेतली, काय घेतली ते तो अनुभव मी तुमच्यावर शेअर करणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बघायला विसरू नका नेक्स्ट व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट नक्की करा. चला तर मग श्री स्वामी समर्थ.